फोटो असतो टाक.
हम्म नंतर आता कुठं?
टाक मला पाहिला. हे बघ, ग्रुप आता आला असेल ना तो टाक इकडे मला. आत्ता लाल
Happy birthday to you. Happy birthday.
अरे बाबा, अरे नव्हते ना.
अरे
काय करू? चार ना तिला फोटो काढे ना आधी स्वतःच बघतो कधी पण.
टाकून बरोबर.
थांब ना जरा. काय नाही रे, असे कसं काढणार?
अरे मध्ये आले लहान फोटो तुझा.
पण जरा टच कर म्हणजे खायला.
Back to my new channel Sonu Patil या ब्लॉगमध्ये सर्वप्रथम स्वागत आहे गाईज. सो आजचा ब्लॉग आहे, आम्ही चाललो आहे एकविरेला. सो एकविरेवरून नंतर आल्यानंतर भावाचा बड्डे पण सेलिब्रेट करायचा आहे. तो या ब्लॉगमध्ये कंटिन्युअसली राहा, कारण because आज माझ्या भावाचा बड्डे आहे, तो त्यासाठी आम्ही चाललो आहे लोणावळ्याला एकविराईचं दर्शन घ्यायला. फायनली आता आम्ही खोपोली ट्रेनमध्ये उतरलो आणि बघू शकता आम्हाला खूप भूक लागलेली. मम्मी पण बोलत होती, म्हणून आम्ही आता काहीतरी इडली बघूया काय काय भेटते इथे फूडमध्ये. सो आम्ही घेतलेले आहेत मेंदूवडा. मिनी भावानी मेंदूवडा घेतला आहे आणि सांबार आणि व्हाईट चटणी. सो आणि मम्मी पण बघू शकता पुढे चाललेली आहे. खाऊन वगैरे आम्ही झालं ना, आता मम्मी आणि भाऊ पुढे चालला आहे, मी चालले त्यांच्या पाठीपाठी. बरोबर अर्ध्या तासाने आम्हाला खोपोलीतून लोणावळा टमटम भेटली गाईज. आणि सो बघू शकता खूप थंडी पण वाजते. सो आता फायनली आता पहिल्या पायरीसून जातोय, कारण वाटेच्या मार्गाने आम्ही निघालोय ना. सो बघू शकता इथं देऊळ लागले, देऊळचं नाव नाही एक्झॅक्टली माहिती गाईज. सो मस्तपैकी थंड वातावरण आहे. आणि आणखी पण गाईज बघू शकता कसं मस्तपैकी बसलं इथे. आणि सो बघू शकता सनराईज पण झालेलं आहे. सो खूप मस्त थंड वातावरण आणि सूर्याची किरण पडून खूप मस्त वाटतं. सो बघू शकता फायनली आता मम्मी पण बघा इकडे बसली मस्तपैकी आणि आता थोड्या टायमाने येणार आहे. दहा ते पंधरा मिनिटांनी गाईज आम्ही आता पोचणार आहे देवलांशी. सो बघू शकता एंट्री गेट आता लागतंय. सो बघू शकता आई माऊलीचा उदो उदो. सो फायनली आता आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि सो बघू शकता आईचं गड किती मस्त सुंदर दिसतंय, थंड वातावरण पण मस्तपैकी. सो आता फायनली आम्ही खाली पहिल्या पायरीशी आलेलो आहे आणि बघू शकता मॉर्निंगचे मस्तपैकी सूर्यकिरण आलेले आहेत आईच्या देवलांशी. सो आम्ही एंट्री करतोय मॉर्निंगचे. सो खूप मस्त वातावरण आहे आणि खूप काही क्राऊड पण आहे.
मम्मी इकडं बघ.
मस्त दर्शन झालं आणि मग बघू शकता मम्मी इथे कापूर वगैरे लावून घेते.
तोंड
सो आता पहिल्या पायरीचं आम्ही दर्शन घेतोय.
आईची पहिली पायरी आहे, काही टाकून जावं.
सो दर्शन घेऊन झालं. सो फायनली आता आम्ही आलेलो आहे एकविरेला. इथून पायऱ्या चढतोय, बघू शकता तुम्ही. मम्मी आलेली आहे, भाऊ आलेला आहे सोबत.
ही अशी लगेच लगेच
श्री नऊ
डव आहे, डव डव
चढताना पाच मिनिटं तरी, पाच मिनिटं तरी चढ चढ.
बर्ड्स बघा किती क्यूट आहे.
डव डव
हो गाईज, बघू शकता तुम्ही, आता मी बाहेर चढतोय. खूप थंडी पण आहे. मम्मी बघ इकडे. मग चालताना नको काढ, मला इकडं बघ असं बोलते.
फायनली गाईज बघू शकता आता आम्ही पाचव्या पायरीवर आलेलो आहे. सो आता दर्शन एकविराईचं पाचव्या पायरीचं घेतोय. सो बघू शकता.
सो फायनली आता आम्ही आलेलो आहे, बघू शकता एकविराईच्या मंदिराच्या जवळ. सो फायनली आता आम्ही आलेलो आहे रूममध्ये, बघू शकता. इकडून इकडून एंट्री करतोय, इकडून आतमध्ये जाणार.
फायनली गाईज गाईज गर्दी वगैरे काहीच नाही. सो आम्हाला डायरेक्ट एंट्री भेटले. आणि त्या टायमाला की ऑब्विसली गर्दी असते एकविराईला. सो आता गाभाऱ्यात जाणार आहे. तो गाभाऱ्यामध्ये शूट अलाउड नाही आहे. सो बाकीचा ब्लॉग तुम्हाला मी नंतर कंटिन्यू करते.
सो बघू शकता फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघतो, कारण आतमध्ये खूप गर्दी होते म्हणून. सो आईचं पूर्णपणे व्हिडिओ काढणं मनाई होती, म्हणून नाही करणार आम्ही. सो आता बाहेर निघतो, चल इकडं. सो गाईज बघू शकता सात आसरा देवींचा मान.
एकविराईचं दर्शन मस्त झालं. आता बघू शकता गाईज तुम्ही, आता आम्ही आलोय सात आसरा बायांचं दर्शन घ्यायला, कारण आईच्या या बहिणीच आहेत सात आसरा. सो बघू शकता यांचं वगैरे दर्शन.
सो गाईज बघू शकता मस्तपैकी थंड वातावरण झालेलं आहे आता एकविराईचं मंदिर.
चिमण्यांचं मस्तपैकी किलबिलाट सुटलंय मॉर्निंगचं. सो बघू शकता व्हिडिओ काढणं अलाउड नव्हतं गाभाऱ्यात, म्हणून स्क्रीनवर लावलेले आहे गाभाऱ्याचं शूट काढलंय. बघू शकता गाईज तुम्ही. सो मस्तपैकी वातावरण आहे, मस्त स्वच्छता पण चालू झालेली आहे गाईज.
असेल ना तो टाक इकडे मला.
पाच हा, हे जानेवारीमध्ये ना. हा, मग दोन
हे दोनदा ते दोन.
एकशे वीस रुपये.
दर्शन झालं आणि आता आम्ही आलोय खाली दुकानामध्ये खरेदी करायला. मम्मीला काही चॉईस होत नाही गाईज, बघू शकता तुम्ही. आणि आता बघू शकता मम्मीने घेतलेलं आहे मिठाई. मिठाईमध्ये पण बघते टेस्ट करून नंतर चॉईस करणार आहे.
कंदी पेढच बोलताय.
वाव, हवा बघ किती भारी सुटले.
हम्म.
घेते.
शंभर बोलतोय.
सो गाईज, आता आमचं दर्शन झालेलं आहे. फायनली आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये जेवायला. सो बघू शकता, आता इथे प्लेट्स लागलेले आहेत. तर लवकरच्या लवकर खायला आल्यानंतर आम्ही आता लवकर भूक लागली आम्हाला, आता खाणार आहे. हे बघा माझी मम्मी. सो गाईज बघा, मम्मी विचारते दर्शन कसं झालं मम्मी सांगते बघा.
खूप छान झालं दर्शन आमचं, एकदम व्यवस्थित झालं.
आता आलेली आहे रोटी आणि पनीर मसाला. आता आम्ही खायला घेतलं आहे, तुम्ही पण या जेवायला.
साईडला हो ना.
सो फायनली आता घरी आलो आहे आणि भावाचा बड्डे सुरू झाला आहे. सो भावाच्या बड्डेसाठी आम्ही गेलेलो एकविरेला. सो बघू शकता, आता मम्मीनी पेढा भरवला आहे आणि त्यानंतर तो सर्वजण ओवाळून घेतल्यानंतर केक कापायला सुरुवात होणार आहे गाईज.
इकडे बघ.
तुझी पण नंबर आहे, तुला पण नंबर आहे. थांब जरा.
आली आहे ना बरं. थांब ना, थांब. असं नको घेऊ, असं नको घेऊ, थांब.
ए, काय पण काय करताय?
चावी कशाला घेतलाय? ओढणी घे.
हा, बस थोडस
किती झाले? चार झाले ना?
कुठलं?
आणि आता फायनली गाईज बघू शकता, भावाचे सर्व मित्र आलेत आणि मस्तपैकी कॉमेडी चालू झाली त्यांची. एक एक यांची सर्वांची कॉमेडी बघू शकता. ब्लॉगमध्ये राहिला तर तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे कॉमेडी कशी कशी करतात ते.
झालं पाच.
ए मम्मी घे.
स्कॅम झाला तुझ्यासोबत.
घे त्याला.
बाबू बाबू घाबरू नको सगळे.
ए चा
बघू शकता, फायनली आता बड्डेचा केक कापतोय गुड्डू.
घे त्याला.
सो रुद्दू सोबत रुद्दू पण आलेला आहे. सो बघू शकता तुम्ही.
बाबू बाबू घाबरू नको सगळे.
ए चाचू आहे ना, चाचू आहे ना, इकडे बघ. रुदा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
अरे बाबा, अरे नव्हते ना.
अरे
काय करू?
म्हणून ना तुला.
आधी स्वतःच बघतो कधी पण. थांब ना जरा.
अरे मध्ये आले लाला फोटो तुझा.
जरा टच कर म्हणजे खायला.
ए, साईड हात लाव.
नाही देतो.
ए बघा ना इकडं.
दोस्ती ग्रुप.
एक अर्गे नंतर खा ना मग आता.
ए व्हिडिओ काढ पिशवीत भरताना.
ए
अरे मला
खा आता तो तू.
एकच खावा, एकच खावा. हे सगळे नको खाऊ.
अरे मला
खा आता तो तू.
एकच खावा, एकच खावा. हे सगळे नको खाऊ.
तुम्ही इकडे माझ्या मम्मीने आणलेली पनीरची बिर्याणी. पनीर. आता आम्ही सर्वांना जेवण वाढायला घेतलेलं आहे. कुठली बिर्याणी आहे मम्मी?
पनीर बिर्याणी.
ठोकली कोणाला कोणी?
भावाचे दोस्त ग्रुप गाईज बघू शकता किती आलेले आहेत. सो मस्तपैकी सर्वजण जेवत आहेत पनीर बिर्याणी, कारण व्हेज, कारण मार्गशीर्ष बोला, श्रावण बोला, काही असलं तरी व्हेजच असतं गाईज. प्रत्येक मराठी कुटुंब बोलला तरी खूप पाळतात, माहिती आहे तुम्हाला. आणि आम्ही इथं आगरी असूनसुद्धा पण आम्हाला व्हेज खातो आम्ही. असं काही नाही आहे की आगरीमध्ये सर्व मच्छी मटण खातात, कारण श्रावण बोला, मार्गशीर्ष, मार्गशीर्ष महिन्यातच भावाचा बड्डे आहे ना, सो म्हणून आम्ही व्हेज पनीर बिर्याणी घेतलेली आहे मागवली हॉटेलमधून.
मी पण मच्छर आहे मध्ये.
अरे कसं
माझी
बरोबर शिळी भाजी खातो लोकांनी बरोबर खाते.
ए जीव खरे कोथिंबीर.
शेंगदाणे टाकले.
घरी कारल्याची भाजी पण बरोबर खातो हा.
ठोकली कोणाला कोणी?
त्या नरेने शिव्या घातल्या असतील त्या दिवशी.
हा, नरेला चावी हातून काढून घेतली ना. नरे दोन
नरे जाऊ का जाऊ का करून नरेला अडवतो.
बाबू, आता सुमीची कोशिंबीर दे.
नरे बोलतो गेट सोडून.
सुमीची कोशिंबीर संपली.
अरे बोलतो, आमच्या बघितले मी याला घेऊन नसतात.
नरे बोलतो आमच्या सायकलीला गेले.
अरे सगळं ऐकून घेतो, एकदाच काढतो बाहेर.
अरे बोलतो खाऊ दे मला.
आम्ही पण आहे. याला काय पाहिजे? तेज पत्ता काय पाहिजे बघ याला.
हे घे.
अरे कसं
माझी
बरोबर शिळी भाजी खातो लोकांनी बरोबर खाते.
ए जीव खरे कोथिंबीर.
शेंगदाणे टाकले.
घरी कारल्याची भाजी पण बरोबर खातो हा. इथं दाखवते, इथं दाखवते.
एक दोन तीन.
सर्व मंडळी गाईज जेवण झालेली आहेत ना. सो आता गुडूनी आणलेली आहे आईस्क्रीम. सो बघू शकता सर्व फ्रेंड सर्कल बघू शकता आईस्क्रीम खाता चोकोबार. तर सेकंड बर्थडे फॅमिलीसोबत सेलिब्रेट करतोय.
Happy birthday to you.